नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे भरपूर कॅल्शियमयुक्त असं शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवत आहे. त्यासाठी इथे मी 4 ते 5 शेवग्याच्या शेंगा स्वच्छ करून व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये एक टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि एक कांदा घातला आहे, 2 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि 4 लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. नंतर ह्यामध्ये 1.5 ग्लास पाणी आपल्याला घालून घ्यायचे. पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, अर्धासा चमचा. आणि ह्याच्या कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत बघा. तर मैत्रिणींनो, आता थंडी सुरू झाली आहे आणि थंडीमध्ये हे सूप अगदी हेल्दी सूप आहे, नक्की करा. हाडांसाठी अगदी उपयुक्त असं हे कॅल्शियमयुक्त सूप आहे, तर नक्कीच ट्राय करा. बघा ह्याच्या आता आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं शिजवून घ्यायच्या शेंगा आपल्याला. तर बघा इथे आपल्या शिट्ट्याही करून झालेल्या आहे. कुकर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या शेंगा ज्या आहे ना, तर ह्या आता आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे याचं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने या शिजलेल्या आहेत शेंगा, अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आपल्याला. तर मैत्रिणींनो बघा, तुम्ही शेंगा वेगळ्या करून त्याचा चमच्याने असा गरही काढू शकता किंवा मिक्सरलाही बारीक करू शकता. बघा या पद्धतीने असं आपल्याला आता हे पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे हाताला आपल्या चटका वगैरे लागणार नाही. बघा या पद्धतीने असं हे जे पाणी आहे हे पाणीसुद्धा आपल्याला सूपमध्ये वापरायचं आहे बरं का. तर या पद्धतीने असं हे पाणी एका बाउलमध्ये वेगळं करून घेतलं आहे मी. त्यानंतर हे थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे बघा. आता हे थंड झालं आहे आपलं, तर आता हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. तर आता हे सरसकट आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही शेंगा बाजूला करून चमच्याने अशा शेंगाचा गरही काढू शकता, पण आपल्याला झटपट करायचं आहे, अगदी कमी वेळेत झाले पाहिजे, त्यामुळे मी अगदी मिक्सरला हे बारीक वाटून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे बघा, आणि हे मिक्सरला आपल्याला पल्स मोडवरती केलं तरीही चालेल, अगदी व्यवस्थित असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे बघा या पद्धतीचं. हे बघा असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे तो गर आहे ना पूर्ण त्या शेंगांमधून निघला जाईल. या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून तो गर व्यवस्थित निघेल. बघा या पद्धतीचं झालेलं आहे आता आपलं हे वाटून. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि गाळणीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर बघा मी तीच गाळणी पुन्हा घेतलेली आहे, थोडंसं पाणी घालून हे गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा हे सर्वचे सर्व मिश्रण मी गाळणीमध्ये काढून घेतले. पुन्हा मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालून घेते बघा.
आणि हे आपल्याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, म्हणजे तो गर खाली निघेल आणि चोथा व्यवस्थित असा वरती चाळणीमध्ये तसाच राहील. थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे बरं का. त्यानंतर जे शेंगा शिजवलेलं पाणी निघालेलं होतं ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा असं राहिलेला गरसुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे बघा. सर्व पाणी आपल्याला जे शेंगाचं निघालं आहे ते सुद्धा ह्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि अगदी असं त्याचा चोथाच राहील इतपत आपल्याला ते असं व्यवस्थित निचरून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं ॲड करत आपल्याला हे सर्व त्याचा गर काढून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने असं. तर बघा असा हा वरती गर राहिला आहे, खाली हे पाणी निघालेलं आहे. खूप छान खूप टेस्टी असं हे शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार होतं. नक्की ट्राय करा. थंडीमध्ये म्हणजे एक अगदी उपयुक्त असं हे कॅल्शियमयुक्त हेल्दी असं हे शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार होतं. त्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घेतले मी. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालून हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आपल्याला थोडीशी कलर येण्यासाठी घालायची आहे. ऑप्शनल हळद तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण हळद ही तर आयुर्वेदिक आहेच, त्यामुळे घातली तरी चालते. नंतर ह्याला आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे तुम्ही बटर घातलं तरीही चालेल, तूप घातलं तरीही चालेल. तर मी इथे 1 चमचा तूप घालून घेतले. तूप गरम झाल्यानंतर अर्धासा चमचा जिरं घालून घेतले. जिरं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. जिरं व्यवस्थित तडतडले की लगेच ह्यामध्ये आपल्याला जे सूप आहे ते घालून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. कलरसुद्धा छान आला आहे बघा किती, आणि त्याचं सुवाससुद्धा छान येतो आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मैत्रिणींनो इथे आता आपल्याला मीठ हे बेतानेच घालायचं आहे, कारण की शेंगा शिजवताना आपण अर्धासा चमचा मीठ घातलेले आहे, त्यामुळे चवीनुसारच मीठ घाला. त्यानंतर 1 चमचा काळं मिरी पूड घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी मिरपूड आहे तिच्या गुठळ्या राहणार नाही. या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला बघा. मिरपुडाने ना अगदी टेस्ट खूप छान येते, एकदम चविष्ट होते, खूप सुंदर होतं हे सूप बघा. या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे आणि अगदी त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून त्याची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर कुठे गुठळी ठेवायची नाही, एकदम व्यवस्थित अशी स्लरी बनवून घ्यायची आहे या पद्धतीने बघा. आणि ही जी स्लरी बनवली आहे ना ही आता आपल्याला सूपमध्ये घालून घ्यायची आहे. म्हणजे सूपाला थोडासा घट्टसरपणा येतो, त्याने सूप अगदी एकदम मस्त होतं, छान होतं, टेस्टी होतं. तर बघा इथे मी स्लरीसुद्धा घालून घेतलेली आहे कॉर्नफ्लोअरची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला.
थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत आपल्याला हे व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीरसुद्धा ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातली तरी चालते. आणि नंतर 5-1 मिनिट व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे बघा आपल्याला. आणि कॉर्नफ्लोअरने कसं थोडा घट्टपणा येतो, त्यासाठी उकळलं की ते बरोबर घट्ट होतं. त्यानंतर अर्धाशा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आपल्याला इथे. तर बघा मी इथे लिंबाचा रस घालून घेते. अर्धा लिंबाचा रस घातला तरी चालतो बरं का, म्हणजे घालाच, त्याने टेस्ट अजून छान येते. आणि व्यवस्थित उकळून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनी, इथे आपलं शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार आहे. अगदी टेस्टी, हेल्दी, थंडीत उपयुक्त असं हे सूप इथे तयार झालेलं आहे. तर नक्की ट्राय करून बघा कसं झालं आहे, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता आपण हे सूप एका बाउलमध्ये सर्व करू. तर बघा इथे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घालून गार्निश केलेलं आहे. बघा थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला इथे गार्निश करून घ्यायचे. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.